नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या. पनवेलमधील पदपथ अतिक्रमणातून मुक्त, पत्रकार डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या तक्रारीनंतर वाहतूक शाखेची धडक कारवाई. पनवेल शहरातील प्रमुख शोरूम्स चालकांकडून पदपथ आणि सेवा रस्त्यांवर म्हणजे सर्व्हिस रोड यावर होणाऱ्या वाहन अतिक्रमणाला आळा घालण्यासाठी वाहतूक शाखेने कठोर पावले उचलली आहेत. केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी केलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे पनवेलमधील पदपथ नागरिकांसाठी पुन्हा एकदा मोकळे झाले आहेत. डॉक्टर तांबोळी यांनी आपल्या तक्रारीत सिमरन मारुती सुझुकी, टाटा मोटर्स, हुंडाई आणि मॉरिस गॅरेज यासारख्या शोरूम्स चालकांनी कशा प्रकारे नियम डावलून सेवा रस्ते आणि पदपथांवर वाहने उभी करून अतिक्रमण केले होते याचा सविस्तर लेखाजोखा मांडला होता. या अतिक्रमणामुळे नागरिकांना रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत होता. तक्रारीची गंभीर दखल घेत पनवेल वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. वाहतूक पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे पदपथ अतिक्रमण मुक्त झाले असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या कारवाईबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या सतर्कतेबद्दल आणि वाहतूक शाखेच्या तत्परतेबद्दल आभार मानले जात आहेत. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.